नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. लाडक्या बहिणींनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता राज्यातील लाडक्या बहिणीला लाडक्या भावाकडून 1 तारखेपासून मिळणार 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणीला 1 डिसेंबर पासून मिळणार आहेत 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये. मग असं का घडलंय? असं घडल्यामुळं आपल्याला 2100 रुपये फक्त डिसेंबर महिन्यात मिळणार का इथून पुढे प्रत्येक महिन्यात मिळणार? हा जो लाडक्या बहिणींचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. लाडक्या बहिणींनो, आपल्या सारख्या इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळं लाडक्या बहिणींसाठी येणाऱ्या आनंदाच्या वार्ता शेती मित्र या आवडत्या युट्यूब चॅनलच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी तात्काळ मिळतील. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यातील लाडक्या बहिणींना 1 डिसेंबर पासून मिळणार शिंदे सरकार मार्फत 2100 रुपये. मग शिंदे सरकार लाडक्या बहिणीला 2100 रुपये जे देणार ते 2100 रुपये फक्त डिसेंबर महिन्यातच देणार का इथून पुढे हा लाडका भाऊ या लाडक्या बहिणीला कधीच न विसरता दर महिन्याला 2100 रुपये देणार? हा जो लाडक्या बहिणीचा सवाल आहे, तर याच प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर.
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणींना दाखवून दिलं की त्यांच्यामध्ये किती ताकद आहे आणि लाडक्या बहिणींना भर भरून मतांचं दान लाडक्या भावाला दिलं आणि लाडक्या भावाचा फक्त विजयच झाला नाही तर लाडका भाऊ हा एवढ्या जास्त प्रमाणात जागा मिळवून बसलाय की ज्याच्यामुळे लाडक्या बहिणीचं ऋण हे त्याच्या मार्फत आयुष्यात कधीच या ठिकाणी फेडल्या जाणार नाही. पण असं म्हणतात ना, फूल नाही तर फुलाची पाकळी, असं समजून जेव्हा पहिली कॅबिनेट मीटिंग या पहिल्या 2 दिवसात बसणार त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा पहिला महानिर्णय घेतला जाणार आहे की राज्यातील ज्या लाडक्या बहिणींना सरकार आणण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं त्या संपूर्ण लाडक्या बहिणींना आता डिसेंबर महिन्यापासून त्यांच्या हक्काचं असणार या ठिकाणी मानधन म्हणजे त्यांच्या लाडक्या भावाची असणारी या ठिकाणी जी लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणीला आता या ठिकाणी लाडका भाऊ देणारे हक्काचे 2100 रुपये ही त्यांची असणारी ओवाळणी आता त्यांना फक्त डिसेंबर महिन्यापुरती नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये आता मिळणार. आणि सरकार अशा पद्धतीची योजना बनवत आहे की ज्याच्यामुळे 1 ते 10 तारखेच्या दरम्यान सर्व लाडक्या बहिणीला या ठिकाणी 2100 रुपये मिळण्याचा मार्ग होईल मोकळा. त्याचबरोबर सरकारने वचननाम्यामध्ये घोषणा केली होती, आपल्या लाडक्या बहिणीला वचन दिलं होतं की फक्त निवडणुकीपुरतं तुम्हाला हा लाडका भाऊ 1500 रुपये देणार नाही तर निवडणुका संपल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला या रकमेत वाढ करून 2100 रुपये दिले जाणार आहे. आणि यालाच अनुसरून आता लाडक्या बहिणीला लाडका भाऊ 1 डिसेंबर पासून देणार आहे दर महिन्याला 2100 रुपये. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट, सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता या राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणीला लाडक्या भावाचा अभिमान वाटावा अशी ही असणारी या ठिकाणी आनंदाची वार्ता आहे की 1 डिसेंबर पासून आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला मिळणार 2100 रुपये. फक्त एवढंच आहे की ज्या लाडक्या बहिणींना आणखीन फॉर्म भरला नाही, कृपया आपण फॉर्म भरून घ्यावा, म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीचा असणारा हा जो पुढील हप्ता आहे तो 100% मिळू शकेल. तर मग लाडक्या बहिणींनो, आवडली नाही आनंदाची वार्ता? आज सरकार म्हणते की तुमच्यामुळंच त्यांचं हे यश त्यांना प्राप्त झाले, त्यांची ही कीर्ती फक्त तुमच्यामुळे आणि आता कुठंतरी परतफेड करण्याची वेळ आली. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुम्हाला लाडक्या भावाची 2100 रुपयाची ही भेट मंजूर आहे का? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा.
लाडक्या बहिणींना व्हिडिओ आवडला असेल असं वाटते मला, त्यामुळे जरूर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि लाडक्या बहिणींनो सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर लाडक्या बहिणींनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला लाडका भाऊ उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीचे, शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.